सोनल शेखर गोरे यांचा हायटेक प्रचार चर्चेचा विषय, महिलांशी थेट संवाद, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. आंधळी जिल्हा परिषद गटात निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि या सगळ्यात सर्वाधिक चर्चा होतीये ती उमेदवार सोनल शेखर गोरे यांच्या हायटेक प्रचाराची. पारंपरिक प्रचाराच्या चौकटी मोडत सोनल शेखर गोरे यांनी थेट गावागावात जाऊन प्रचाराला वेग दिला आहे. कार्यकर्त्यांच्या भेटी, महिलांशी थेट संवाद, घराघरात जाऊन मतदारांशी संपर्क हा केवळ प्रचार नाही तर लोकांशी जोडणारा विकासाचा संवाद आहे. विशेष म्हणजे या प्रचारात महिलांना केंद्रस्थानी ठेवण्यात आले आहे. महिलांच्या समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या मुद्द्यांवर थेट चर्चा केली जात असून महिलांमध्ये उत्साह आणि विश्वासाचे वातावरण निर्माण होत आहे. हायटेक प्रचाराच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान, नियोजनबद्ध दौरे आणि संघटनात्मक ताकद यांचा प्रभावी वापर करत सोनल शेखर गोरे यांनी प्रचाराला नवी दिशा दिली आहे. गावागावात वाढत चाललेला प्रतिसाद, कार्यकर्त्यांमध्ये दिसणारे चैतन्य आणि महिलांचा मिळणारा पाठिंबा यामुळे आंधळी गटात सोनल शेखर गोरे यांची उमेदवारी अधिक मजबूत होताना दिसत आहे. आंधळी गटात बदलाची लाट येणार का? हायटेक प्रचार किती प्रभाव टाकणार, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
सर्वप्रथम तुमचे सर्वांचे मी आभारी आहे आणि प्रथमच मी ह्या गावात आले. आल्यानंतर आनंद वाटला आणि विशेष करून त्या छोट्या मुलीकडून मी ऐकलं जे मोठ्या व्यक्तींच्या पण लक्षात नाही की शेखर भाऊंनी काय काय गोष्टी केल्या. तिने म्हणजे पाण्यापासून लोकांना ॲम्ब्युलन्स देण्यापासून शैक्षणिक हे म्हणजे मदत करण्यापर्यंत तिच्या सगळं लक्षात आणि ऐकून मला खूपच आनंद वाटला की एवढ्या लहान मुलांच्या मनात किंवा हृदयात त्यांनी स्थान केले. आणि मला असं वाटतं आता जे यांनी सांगितलं ताईंनी किंवा तुम्ही सांगता शेखर भाऊ कसे, आम्ही आता चार पाच दिवस झाले आम्ही प्रत्येक गावी जातो, तिथं प्रत्येक गावी लोकांच्या तोंडी हा शब्द आहे, शेखर भाऊ हा असा व्यक्ती आम्ही कुठंच पाहिला नाही, महाराष्ट्रात नाही असा. आणि आता येता येता मी पण ऐकलं, हे सांगत होते महाराष्ट्रात नाही, हा जगातच व्यक्ती नाही असा कोणती स्वखर्चातून लोकांसाठी मदत केली. पण हे सगळं करताना त्यांना पण कुठं मर्यादा येतात, त्या मर्यादापासून आपल्या काही अडचणी किंवा काही ते पूर्ण केल्या जात नाही. त्यासाठी त्यांनी ही झेडपीची उमेदवारी मला दिली, ती पण ती तुमच्या लोकांनी आभार आग्रहाखातर दिली, त्याच्यामुळं ही मला मिळाली. आणि मला असं वाटतं की जे तुमची अपुरी कामं आत्ताच त्यांनी माझा सत्कार केला. सत्कार करता करता त्यांनी मला असं सांगितलं, ताई आमचा रस्त्याचं काम करून द्या. तर मी म्हटलं हो, ऐकलं. आणि हे सर्व काम करताना काहीतरी अधिकार हक्क लागतोच, त्यासाठी ही झेडपीची उमेदवारी आहे, आपली जी राहिलेली काम आहे. आणि ही उमेदवारी करताना किंवा शेखरबाबूंनी हाच विचार केला की आपल्या लोकांना मदत मिळाली पाहिजे, की आपली लोक मागं नाही राहिली पाहिजे, आपल्या लोकांचा विकास झाला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना तुमच्याकडून आशा व्यक्त करते की तुम्ही सर्वांनी येत्या पाच तारखेला जे वोटिंग होणार आहे त्यातून मला की आणि शेखर भाऊंना, मला म्हणण्यापेक्षा शेखर भाऊंच्यासाठी तुम्ही मत द्या आणि आपल्या गावचा विकास पूर्ण करा, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.